नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्यावरती सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या व आकर्षक आहेत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचा निबंध अथवा भाषण अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर, अहो जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. दुसरी चारोळी आहे, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. तिसरी चारोळी आहे, जिजाऊ आई पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात शिवबांनी घेतला, जग पाहिलं जरी नव्हतं तरी, जग पाहिलं जरी नव्हतं तरी, 9 महिने श्वास स्वर्गात घेतला, 9 महिने श्वास स्वर्गात घेतला. चौथी चारोळी आहे, जिजाऊ एक स्त्री होती, जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीर पत्नी होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. पाचवी चारोळी आहे, आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी, आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा, जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा, अशी आदर्श माता होती, अशी आदर्श माता होती. सहावी चारोळी आहे, थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत जिजाऊ तुमचे नाव गरजत राहणार, जिजाऊ नाव तुमचे नाव गरजत राहणार. सातवी चारोळी आहे, राजमाता होता तुम्ही कर्तबगार, अहो राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, लावून शब्दांची धार केले शिवबास तयार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. आठवी चारोळी आहे, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान, झुकवून माझी मान.
नववी चारोळी आहे वीरकन्या वीरपत्नी, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या पोटी जन्मा आला, त्यांच्या पोटी जन्मा आला महाराष्ट्राचा विधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे वाघाची आई बनायला, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच हवे असते, म्हणून तर जिजाऊ तुमच्या चरणांपुढे, म्हणून तर जिजाऊ तुमच्या चरणांपुढे मान आमची सदैव झुकते, मान आमची सदैव झुकते. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.